ना तुम्ही जे करतायत ना लिंबू मिरची टाचण्या भावली. Hello guys, welcome back to my channel. So बरेच दिवसानंतर मी आज ब्लॉग बनवते आहे. खूप दिवस झाले मी गॅप घेतला होता आणि ब्लॉग्स वगैरे काहीच अपलोड करत नव्हते, कारण की माहिती मी हे डायलॉग दरवेळेस मारत असते की तुम्हाला माहिती आहे मी आजारी आहे, तर खूप जास्त आजारी होते. अजून पण माझ्या आवाजावरनं वाटत असेल तुम्हाला की मी आजारी आहे, त्याच्यामुळं मी ब्लॉग्स वगैरे काहीच बनवत नव्हते आणि रील्स वगैरे काहीच कशावरच काही अपडेट नव्हत्या माझ्या. तर <clears throat> treatment वगैरे चालू आहे माझी, हळूहळू होऊन जाईन मी बरी. आणि काय ब्लॉग म्हणजे मी शूट करत होते पण तेवढी एनर्जी नव्हती की म्हणजे चांगले होत नव्हते शूट. आणि शूट झाले तरी म्हणजे ब्लॉग शूट केले तरी पण नाही का काय रिझन्समुळं मला अपलोड करता येत नव्हते. आणि मध्ये काही इन्सिडंट्स घडले, म्हणजे मी व्हिडिओज बनवते आहे हे मी माझं बोलते आहे, मी कोणाबद्दल किंवा कोणाचं नाव घेऊन बोललेले नाही आहे. माझे मागचं व्हिडिओ ज्यांनी पण बघितले असतील त्यांना माहिती आहे की मी पर्टिक्युलर कोणालाही दोष देत नाही आहे किंवा कोणालाही असं बोलत नाही आहे की ह्यांच्यामुळं झालं किंवा ह्यांनी केलं आहे, असं मी कोणालाही बोलले नाही आहे. मग ज्यांना माझे ब्लॉग्स आवडत नसतील प्लीज तुम्ही बघू नका. तुमच्या एक व्ह्यूनी मी काही लई लाख रुपये कमवणार नाही आहे. आणि जे मला वाटतंय, जे माझ्या मनाला वाटतंय ते मी बोलतीये किंवा मी दाखवायचा प्रयत्न करतीये, ज्याने की मला माहिती आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले, माझ्याकडे एक्सप्रेस करण्यासाठी कुठलीच व्यक्ती नाही आहे माझ्या लाईफमध्ये की मी ज्यांच्यासमोर माझे फिलिंग्स एक्सप्रेस करू शकते. त्याच्यामुळं मी यूट्यूब हा पर्याय निवडला की हा माझी यूट्यूब फॅमिली मला समजून घेऊ शकते, म्हणून मी ह्याच्यावर व्हिडिओज टाकते. मग ज्यांना पण प्रॉब्लेम आहे त्यांनी प्लीज माझे व्हिडिओ बघू नका आणि भंगार कमेंट माझ्या व्हिडिओखाली करू नका. आणि आता माझी रूम थोडीशी वेगळी वाटत असेल तुम्हाला, कारण मी रूम पण शिफ्ट केलेली आहे. तिकडे थोडेसे प्रॉब्लेम होत होते मला, त्याच्यामुळं मी रूम शिफ्ट केली आणि आता थोडं मम्मीच्या जवळ आली राहायला, कारण की सारखं आजारी असणं, अर्धी रात्रात कधी मला त्रास होत होता आणि भावाला एवढं 25 किलोमीटर माझ्याकडे येणं शक्य नव्हतं अर्जंट. त्याच्यामुळं मम्मी त्यांनी डिसिजन घेतला की तू वेगळीच राहा, तुला वेगळे राहायची आहे तर, पण आमच्या समोर किंवा आमच्या जवळपास राहा, जेणे की काय झालं तुला तर आम्ही लगेच येऊ शकतो. त्याच्यामुळं मग मी रूम चेंज केली. आता ही थोडीशी रूम पेंट वगैरे केलं आहे, पण तरी नाही का थोडंसं असं हे वाटतंय, पण ठीक आहे, एकटीला राहायचं आहे तर मग एवढं काही नाही. आणि आजपासनं मी नक्कीच प्रयत्न करेन की माझे डेली ब्लॉग्स येत राहतील आणि रील्स शूटला पण मी जाईन. ॲक्च्युली मला नाही का विकनेस एवढा आहे ना, त्याच्यामुळं मला बाहेर जायची इच्छा होत नाही आहे, काही शूट करायची इच्छा होत नाही आहे. पण मला असं वाटतं की नाही, आता खूप दिवस झालेत, आता काहीतरी केलं पाहिजे आपण.
आणि जसं मी स्वतःला चॅलेंज केलेलं आहे की वर्षभरात काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे आपल्याला काही लोकांना, मग नक्कीच करू आपण. आणि इथं थोडंसं आवाज असेल, अवॉइड करा बॅकग्राऊंड म्युझिक, मी काय करू शकत नाही त्या गोष्टीला. आणि जर माझे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच लोकांना नाही का माझी स्टोरी पूर्ण जाणून घ्यायची इच्छा आहे. मला काही लोकांचे कमेंट्स येत आहेत की ताई आम्ही तुझे व्हिडिओज बघतोय, खूप छान आहे, असंच बोलत राहा, एक्सप्रेस करत राहा, स्ट्रॉंग हो, तू खूप स्ट्रॉंग आहे. Thank you so much त्या लोकांना ज्यांनी माझे व्हिडिओज बघून मला समजून घेतलं आणि आपलं समजून मला कमेंट करून सांगतायत की तू हे कर, तू असं कर, तू हरू नकोस, या सगळ्या गोष्टी. आणि हा, मी इन्स्टाला एक स्टोरी टाकली होती, त्याच्यावर बरेच मला DM आले आहेत. सो जसं मी बोलले की मी थोडे दिवस आधी इन्स्टाला एक स्टोरी टाकली होती की मी लव्ह मॅरेज केली आहे, ज्यांना माहिती असेल त्यांना, तर मी आता नवऱ्यासोबत राहत नाही आहे. तर मी विचारलं होतं की मी परत त्याच्यासोबत राहायला जाऊ का नको, असं मी इन्स्टाला क्वेश्चन टाकला होता. तर बरेच लोकांचे खूप वेगवेगळे सजेशन्स आले मला. काहींचं म्हणणं असं होतं की तू परत जा, सोबत राहा, लव्ह मॅरेज केली आहे तर एकत्र राहा, आता नाही का, म्हणजे वेगळं राहण्यात काही अर्थ नाही आहे, भांडणं सगळ्यांमध्ये होत राहतात. हे मलाही कळतं की भांडणं सगळ्यांमध्ये होत राहतात आणि काही गोष्टी विसरून आपण पुढे जायचं असतं, पण काही गोष्टी विसरण्यासारख्या नसतात. आणि बरेच लोकांचं असं, ज्यांनी जवळून माझा त्रास बघितला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तू जायच्या आधी 100 वेळा विचार कर. सो मी आता सध्या तेच विचारामध्ये टेन्शन घेऊन घेऊन जास्त आजारी <laughs> पडते किंवा रिकवर होत नाही आहे असं मला वाटतंय. पण ठीक आहे, एक दिवस सगळ्यांच्या लाईफमध्ये असं घडत राहतं असं मला वाटतं. एवढी काही मोठी गोष्ट नाही. ह्याच्यापेक्षा जास्त मी लहानपणी फेस केलेलं आहे. म्हणजे आत्ता जे त्रास आहे ना, हे काहीच नाही आहे माझ्यासाठी असं मला फील होतं. कारण की जी लहानपणी मी त्रास बघितला आहे त्या त्रासासमोर हा त्रास काहीच नाही आहे मला. आणि मी ट्राय करते स्वतःला स्ट्रॉंग करायचं. लोकांना असं वाटतं ना की ही मुलगी आहे आणि ही वेगळं राहते नवऱ्याला सोडून, म्हणजे हिचीच चूक असन, हिनेच काहीतरी केलं असन किंवा हिचंच काहीतरी असन त्याच्यामुळे हिच्या नवऱ्याने सोडले. तसं काही नसतं. नाण्याच्या दोन बाजू असतात, दोन्ही बाजू आपण बघितल्या पाहिजे. आणि भांडणं हे सगळ्यांमध्ये होत राहतात हे मलाही माहिती आहे. पण मी रोज कुठल्या विषयावर बोलू मला हे कळत नाही आहे. पण मला डेली ब्लॉगिंग करायची आहे, तुमच्यासोबत बोलायचं आहे, त्याच्यामुळं मी बोलते. बोलायला तर माझ्याकडे बरंच काही आहे आणि ते मी बोलल्यानंतर मग काही लोकांना झोंबतं, काही लोकांना त्रास होतो, मग काही लोकांचे कॉल येतात, काही लोकांचे कमेंट येतात. आणि असं मग लोकांना प्रेझेंट होतं की मी चुकीची आहे, मग त्यांच्या स्टोऱ्या वगैरे येतात. ते नको आहे मला, की ऑलरेडी खूप जास्त तमाशा झालेला आहे आणि अजून मला माझ्या आयुष्याचा तमाशा नाही करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना जसं माहिती असेल की मी हे आवाज अवॉइड करा. तुम्हाला माहिती असेल जसं मी सारखं बोलत राहते, माझं देवापेक्षा जास्त कर्मावर भरोसा आहे. तर होप सो वेळ लोकांना दाखवून देईन कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं आहे. कारण मला माहिती आहे मी माझ्या स्वार्थासाठी कोणासोबतही रिलेशन ठेवलेले नाही आहेत किंवा माझ्या स्वार्थासाठी कुठल्याही माणसांचा वापर केलेला नाही. तर मी माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं 100% द्यायचं ट्राय करते. मी लोकांना असं वाटत असेल की ही लई खुश आहे किंवा काय, पण त्यांना माहीत नाही की मी किती त्रास करून घेते किंवा, आणि मला दाखवायचं पण नाही कारण मी स्ट्रॉंग आहे, जसं तुम्ही सगळे बोलता. तर मी स्ट्रॉंग आहे, तर मला काही दाखवायचं नाही. आणि जर दाखवायची वेळ आलीच तर नक्कीच मी त्यात सगळ्या गोष्टी दाखवन जे मला दाखवायचे आहेत किंवा तुम्हाला सांगायचे आहेत किंवा तुम्हाला बी इंटरेस्ट आहे की कशामुळं काय काय झालं, एवढं मोठं डिसिजन घेतलं आहेस तू. आणि हां, काही लोकांना मला अजूनही सांगायचं आहे, अजूनही माझा डिवोर्स झालेला नाही आहे. तर अजूनही आम्ही नवरा बायकोच आहोत, फक्त आम्ही लांब राहतोय. आमचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग काय म्हणतात त्याला, हे करून की आम्हाला होणारे वाद अजून वाढवायचे नाही आहे, तर थोडे वेळ आम्ही स्पेस घेतलेली. सो मी काय बोलत होती, 8 वर्षात आम्हाला कोणी वेगळं नाही करू शकलं. बरेच लोकांनी खूप प्रयत्न केलेत, खूप म्हणजे प्रमाणाचे बाहेर प्रयत्न केलेत आम्ही वेगळं व्हावं म्हणून. तेव्हा आम्ही वेगळं नाही झालो. म्हणजे भांडणं लावलीत, आम्हाला मारायला पोरं पाठवली होती, बरंच काय काय गोष्टी घडल्यात. मला काही सांगायचं नाहीये माझ्या पास्टमध्ये जे काय घडलंय ते. पण त्या सिच्युएशनमध्ये किंवा आम्ही एवढे वाईट दिवस बघितलेत एकत्र राहून, लई वाईट दिवस, तेही मी कधीतरी सांगेन तुम्हाला. त्या दिवसांमध्ये किंवा आम्ही एकत्र आल्यावर आम्ही ती स्टोरी सोबत सांगू तुम्हाला की आम्ही कुठले कुठले दिवस बघितलेत. पण माझी पण इच्छा आहे की आम्ही परत एकत्र यावं, सोबत राहावं. पण काही गोष्टींमुळं असं वाटतं की नको, अजून थोडा वेळ घेतला पाहिजे. आधी लग्नाची जशी घाईघाईमध्ये मी डिसिजन घेतलाय तसं परत नको व्हायला की मी घाईघाईमध्ये डिसिजन घेतला लांब व्हायचं आणि परत एकत्र यायचं, आणि परत जर एकत्र आले तर कोण मग म्हणजे कोण सोबत उभं नाही राहणार जे आता उभे आहेत, म्हणजे माझी फॅमिली असेल, जे मला खूप जास्त हे करतायत, त्यांनी बघितलंय माझा त्रास, मी किती त्रास करून घेते ह्या सगळ्या गोष्टी. सो मला ते पण असं समजवतात की तू 100 वेळा विचार करून डिसिजन घे, खूप घाईघाई डिसिजन नको घेऊ, ह्याच्या आधी पण घेऊन तू पचतवतीये, हे नको आहे. आणि जर तुला राहायचं असेल तू एकटी पण राहू शकते, अशी पण तू कमवते, एकटी राहते, सगळ्या गोष्टी एकटी मॅनेज करते, मग काय गरज आहे तुला, असं पण त्यांचं म्हणणं आहे. पण एक मी विचार करते की यार नाही, एवढे दिवस आम्ही एकत्र घातलेत, ह्याच्या आधी कधी असं नाही झालं आणि अचानक असं का का घडतंय, कोणामुळं घडतंय, कोण घडवून आणतंय, हे सगळ्या गोष्टी कळत नाही आहे. सो <clears throat> बघूयात आता काय होतं. आणि मी तर ट्राय करेन सगळ्या गोष्टी लवकर ठीक व्हाव्या आणि आता सगळं बाकी. आणि मला काही लोकांना हे पण सांगायचं आहे की जे होईन ते होईन पुढे. मला काही लोकांना हे सांगायचं आहे की ऐका ना, तुम्ही जे करतायत ना लिंबू मिरची टाचण्या भावली बिवली, अरे हे आम्हाला मला नाही का घाण शब्दात नाही बोलायचं आहे, मला काय घंटा फरक पडत नाही ह्यानी, किंवा मी ह्या गोष्टींनी घाबरतसुद्धा नाही. त्या ज्या लिंबूनी तुम्ही हे करता, जे XYZ करता ना, ते लिंबू आम्ही जेवणात पिळून खातो आणि ते उतरून फेकलं जरी असलं ना, आम्ही ते धुवून त्याचा लिंबूचा रस करून पितो. मग मला काही शेट्ट होणार नाही, मी खरं सांगते. मला घाण शब्द काढायला लावू नका तुम्ही. मी खूप कंट्रोल करते माझ्या शब्दांवरती आणि माझ्या काय म्हणतात त्याला, माझे पेशन्स लेवल बघू नका तुम्ही. मी लय घाण शब्दात बोलू शकते, पण मला बोलायचं नाही आहे, कारण की माझी यूट्यूब फॅमिली माझे व्हिडिओ बघते आणि माझी फॅमिली स्वतः माझे व्हिडिओ बघते. तर मी जेवढं चांगलं बोलू शकते ना, तितकं घाणसुद्धा बोलू शकते. माझं पेशन्स लेवल खूप आहे. माझ्या आजीनी मला शिकवलं आहे, माझ्या आजीनी एवढे तरी संस्कार दिले आहेत ना की जोपर्यंत आपल्याला सहन होईल तोपर्यंत करायचं. जर चूक नसली ना, मग एखाद्याचा जीव घ्यायला पण नाही घाबरायचं. तर प्लीज माझ्या नादी लागूच नका. आणि जे तुमच्या जवळचे येतात त्यांना नक्की जाऊन विचारा की मी मुस्कान कशी आहे. मी जीव लावलं ना त्या माणसासाठी जीव देऊ पण शकते आणि जर माझ्या डोक्यात गेलं ना तर त्या माणसाचा जीव घेऊ पण शकते. मग मी हे ज्यांना पण बोलते ना त्यांना कळलं असेल मी कोणाला बोलते, कारण मला कोणाची नावच घ्यायची नाही आहेत, कारण तुमची नाव घ्यावं मी एवढी तुमची लायकी पण नाही आहे आणि मला घ्यायचं पण नाही आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. माझा छोटूसा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला सपोर्ट करा आणि आजपासून मी डेली काही ना काही टाकन, ते 5 मिनिटाचं का होईना पण नक्कीच टाकन. तर लव you guys, असंच प्रेम देत राहा, खूप जास्त सपोर्ट करा.